माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा तालुक्यातील पिंपळनेर गावाच्या हद्दीत वैराग पुणे स्वारगेट ही एस टी बस सुमारे पंचावन्न प्रवासी घेऊन जात असताना चालकाला म्हणजे चालक नवनाथ कळसाईत यांना अचानक फिट आल्याने एस टी बस गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. त्यामध्ये एकूण चोवीस जण जखमी झाले असून त्यातील एक महिला व एक पुरुष फ्रॅक्चर व डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी असल्याचे सांगण्यात येत आहे व त्यांना पुढील उपचारासाठी solapur ला पाठवण्यात आले आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली प्राथमिक माहिती अशी की कुर्डुवाडी आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी झिरो नऊ सात दोन ही वैराग बसस्टँड येथून सकाळी सव्वा सात वाजण्याच्या दरम्यान पुण्याकडे रवाना झाली होती. ती कुर्डुवाडी बसस्टँडवर साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान आली. तिथे एंट्री करून पुढे पुण्याकडे रवाना झाली असता त्यानंतर पंधरा वीस मिनिटातच रस्त्यावरील पिंपळनेर हद्दीत चालकाला अचानकपणे फिट आल्याने गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. त्यामध्ये चालक व वाहकही किरकोळ जखमी झाले आहेत. तीन ॲम्ब्युलन्सद्वारे सर्व प्रवाशांना कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीने प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या घटनेची माहिती मिळताच कुर्डुवाडी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार रविकिरण कदम, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, आगार प्रमुख लाड यांनी भेट देऊन जखमींची चौकशी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.